व्हॉट्सॲप काही आता थांबायला तयार नाही. युजर्सला एंगेज ठेवण्यासाठी प्रत्येक ॲप काही ना काही हटके ट्राय करत असताना व्हॉट्सअप कसं मागं राहील बरं? म्हणूनच व्हॉट्सअपने काही नवीन फीचर आणले आहेत, पण त्याआधी तुम्हाला तुमचं व्हॉट्सॲप अपडेट करावं लागणार. पहिलं feature, add link in your profile. म्हणजे इंस्टाग्रामच्या बायोमध्ये आधी आपण वेगवेगळे लिंक ॲड करत होतो, पण तसंच आता तुम्ही व्हॉट्सअपच्या प्रोफाईलमध्ये इंस्टाग्रामची लिंक देखील ॲड करू शकता. त्यासाठी आधी व्हॉट्सॲप ओपन करायचं, तिथे खाली सेटिंगवर जायचं, मग तिथे प्रोफाईलवर क्लिक करून शेवटी एक लिंक नावाचा ऑप्शन दिसेल. तिथे ॲड लिंकवर क्लिक केलं की इंस्टाग्रामवर टच करून तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलची लिंक तिथे ॲड करू शकता. दुसरं feature, one time view photo. म्हणजे जर तुम्हाला कोणी वन टाइम व्ह्यू फोटो पाठवले तर याआधी तुम्हाला तुमच्या लिंक डिव्हाइसमध्ये पाहता येत नव्हते, पण या अपडेटमुळे तुम्हाला जर पाठवलेले वन टाइम व्ह्यू फोटो तुम्ही कोणत्याही लिंक डिव्हाइसमध्ये पाहू शकता. तिसरं आणि माझं आवडतीचं फीचर, सध्या प्रत्येक जण एआयचा जमल तसा वापर करतोय, पण आता व्हॉट्सअपमध्ये एआयचा वापर करून आपण आपला प्रोफाईल फोटो सुद्धा ठेवू शकतो. तर त्यासाठी सर्वात आधी सेटिंगमध्ये जाऊन प्रोफाईलवर जायचं, तिथे फोटो खाली असलेल्या एडिटवर टच करायचं, त्यानंतर क्रिएट AI image असा ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करायचं आणि तुम्हाला जसा फोटो हवा आहे तसं एआयला सांगायचं. मग काय, काही सेकंदात AI तुम्हाला फोटोचे 2-3 ऑप्शन देईल. मग तुम्हाला आवडीचा तो फोटो सिलेक्ट करून तुम्ही तो प्रोफाईलला ठेवू शकता. यासोबतच इव्हेंट क्रिएट करणे यासारखे फीचर सुद्धा व्हॉट्सअपने आता आणले आहे. त्यामुळे व्हॉट्सअप काही दिवसात इंस्टाग्राम सारखे फंकी होईल यात काही शंका नाही. तुम्हाला व्हॉट्सअपच्या या नवीन फीचरबद्दल माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरला फॉलो करा.